लग्न झाल्यानंतर पती पत्नीचं नातं सात जन्म टिकतं असं आपल्याकडे म्हटलं जातं, पण पती पत्नीमध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे वादविवाद होऊन ती गोष्ट घटस्फोटापर्यंत गेल्याच्या बातम्या आपण रोज पाहतो. त्या बातम्या आपल्याला किरकोळ वाटू शकतात, मात्र अलीकडच्या काही दिवसांमध्ये विवाहबाह्य संबंधांवरून पती पत्नींमध्ये एकमेकांचा काटा काढण्याची शर्यत लागली की काय असं वाटू लागलंय. आणि अशा वातावरणातही उत्तर प्रदेशातील संत कबीर नगरमध्ये एका पतीने आपल्या पत्नीचं लग्न चक्क तिच्या प्रियकराशी लावून दिल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. त्या संदर्भातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे ही अनोखी घटना आता देशभरात चर्चेचा विषय बनली आहे. लग्नाची सर्व तयारी देखील पतीनेच केली, पंडिताला त्यानेच बोलवलं आणि मी ठीक आहे, तू चिंता करू नको, आपल्या दोन्ही मुलांचा मी सांभाळ करीन, तू तुझं आयुष्य सुखकर सुरू कर असं आपल्या पत्नीला म्हणत पतीनं लग्न लावून दिलं आणि आनंदानं पाठवणी सुद्धा केली. विशेष म्हणजे या लग्नाला अख्खं गाव उपस्थित होतं. या विचित्र घटनेच्या व्हायरल व्हिडिओ मागची स्टोरी काय, सविस्तर पाहूया. उत्तर प्रदेशातील संत कबीर नगरातील कटोरजोत हे गाव, या गावचा रहिवासी बबलूचा दोन हजार सात साली गोरखपूर जवळच्या गावातल्या राधिकाशी विवाह झाला. लग्न झाल्यानंतर दोघेही गुण्यागोविंदानं संसार करत होते. त्यांच्या लग्नाच्या आठ वर्षात त्यांना दोन अपत्य झाली. मोठा मुलगा सात वर्षांचा आणि छोटी मुलगी दोन वर्षांची. बबलू हा आपल्या सुखी संसारासाठी मजुरीचं काम करायचा. आता कुटुंब वाढल्याने अधिक पैसे कमवण्यासाठी आपल्या कामानिमित्त त्याला अनेक वेळा घराबाहेर राहावं लागायचं. अशातच दीड वर्षापूर्वी राधिकाचे त्याच्या त्याच गावातील विशाल नावाच्या तरुणासोबत प्रेमसंबंध सुरू झाले. दोघांची जवळीक वाढली. राधिका विशालवर एवढं प्रेम करू लागली की ती विसरून गेली की आपल्याला नवरा आणि दोन मुलं आहेत. यापुढे जाऊन त्यांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय देखील घेतला. दरम्यान आपल्या पत्नीचे प्रियकरासोबत असलेले विवाहबाह्य संबंध बबलूला कळले. बबलूने राधिकाला प्रेम संबंध तोडण्यास सांगितलं, मात्र राधिका ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. बबलू बाहेर गेल्यानंतर ती आपल्या प्रियकराला भेटण्यासाठी पुन्हा जायची. आठ दिवसापूर्वी राधिका तिच्या प्रियकरासोबत घरातून पळून देखील गेली होती. दोघांचे कुटुंबीय त्यांचा शोध घेत होते, परंतु नंतर आपल्या प्रियकराला घेऊन ती परत गावी आली. आपल्या पतीला सरळ सांगून टाकलं की मला विशालशी लग्न करायचंय. त्यानंतर बबलूने आपला वाद गावच्या पंचायतीसमोर ठेवला. गावकऱ्यांनी राधिकाला खूप समजावून सांगितलं, पण राधिकाने पुढील आयुष्य आपल्याला आपल्या प्रियकरासोबतच घालवण्याची इच्छा आहे असं बोलून दाखवलं. त्यानंतर बबलूने विचार केला. राधिका आणि तिचा प्रियकर विशालला घेऊन तो तहसील कार्यालयात पोहोचला. तिथे एक करारपत्र तयार करण्यात आलं आणि त्यानंतर गावकऱ्यांच्या उपस्थितीत शिवमंदिरात दोघांचं लग्न लावून दिलं. आपल्या मुलांची जबाबदारी देखील बबलूने स्वतः स्वीकारली. या घटनेच्या व्हायरल व्हिडिओमध्ये राधिका आणि प्रियकर दोघेही एकमेकांना हार घालताना दिसत आहेत. सोबतच आपल्या दुसऱ्या लग्नादरम्यान राधिका रडताना देखील दिसतीये. त्यावर गावकरी तिला म्हणतायत की आता रडण्यात काय अर्थ आहे, तुझ्या मनासारखं झालंय, आईला जाताना पाहून मुलं देखील रडत होती, पण त्याचा काहीही परिणाम राधिकावर झालेला दिसत नाही. तिने आपला नवरा आणि मुलांऐवजी प्रियकराला निवडलं होतं. या घटनेत खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा बबलूने आपण आपल्या पत्नीचं प्रियकराशी लग्न का लावून दिलं या संदर्भात खुलासा केला. त्याचं कारण म्हणजे सध्या संपूर्ण देशात गाजत असलेलं मेरठ हत्याकांड. या धक्कादायक घटनेच्या रंजक कथा अजूनही आपल्या समोर येत आहेत. काहीच दिवसांपूर्वी मेरठमधील एका मर्चंट नेव्ही ऑफिसर सौरभ राजपूतची हत्या झाली. ती हत्या त्याची पत्नी मुस्कान हिने आपल्या प्रियकराच्या माध्यमातून केली. एवढंच नाही तर सौरभ राजपूतचा मृतदेह तुकडे करून प्लास्टिक ड्रम मध्ये सिमेंटमध्ये भरून ठेवला होता. या घटनेमुळे संपूर्ण देशभरात खळबळ उडाली. या प्रकरणानंतर दुसरी एक अशीच घटना उत्तर प्रदेशातील मैनपुरी जिल्ह्यात घडली. लग्नाच्या दोनच आठवड्यानंतर पत्नीने आपल्या प्रियकराला बरोबर घेऊन कट रचून पत्नीची हत्या केली. अशा धक्कादायक प्रकरणामुळे बबलू पूर्णतः हादरला होता आणि म्हणून त्याने ठरवलं की आपल्या पत्नीचं लग्न प्रियकराशी लावून द्यावं, कारण त्यानंतर दोघांनाही शांततेत जीवन जगता येईल. शिवाय दोन निष्पाप मुलांचं भविष्य देखील समोर होतच. राधिका आणि विशालने आपल्याला काही त्रास देऊ नये, आपल्या बाबतीत देखील काही वाईट घडू नये या भीतीनेच आपण पत्नीचं लग्न लावून दिल्याची कबुली बबलूने दिली. कारण प्रियकराला भेटू नको असं अनेकदा मी तिला सांगितलं होतं, पण तरी देखील ती ऐकत नव्हती. त्यामुळे मी जास्त विरोध न करता स्वतःचा आणि मुलाबाळांच्या सुखाचा विचार केला आणि मेरठची घटना डोळ्यासमोर ठेवून पत्नीचं लग्न लावून दिल्याचा निर्णय घेतल्याचं बबलूने सांगितलं. विवाहबाह्य संबंधातून प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करण्याचं प्रमाण वाढत असताना आता पुरुषांमध्ये अशा घटनांमुळे खरंच भीती निर्माण होतीये का? आणि बबलूने जे केलं ते योग्य केलं का? यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारा नक्की सांगा. Thank you.